नातं माझे निसर्गाशी, जंगलाचा मी रहिवासी, नातं माझे निसर्गाशी. झाडे वेलू पशु पक्षी सारे आहे माझे मित्र खरे, झाडे वेलू पशु पक्षी सारे आहे माझे मित्र खरे. मंजुळी पारू वाजवली, आम्ही आहोत जंगलाचे राजे, मंजुळी पारू वाजवली, आम्ही आहोत जंगलाचे राजे. आज नऊ ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिन. जागतिक आदिवासी दिनाच्या तुम्हा सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणावीसशे चौऱ्याण्णवला हा दिन साजरा करण्याची घोषणा केली. या दिवशी जगभरातील सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन संस्कृतीप्रमाणे वेशभूषा, गायन व नृत्य करून हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आधी म्हणजे खूप आधी पूर्वीची गोष्ट आणि वासी म्हणजे वास्तव्य करणारे लोक. पूर्वीपासून वास्तव्य करणारे लोक म्हणजे आदिवासी होय, आदिवासी होय, आदिवासी होय. आदिवासी लोकांना निसर्गाची फार आवड आहे. ते लोक निसर्गाची पूजा करतात. जंगलामधून कंदमुळे, फळे, तंतू, औषधी वनस्पती गोळा करणे, लाकूड फाटा कटाई करणे हे आदिवासी लोकांचे मुख्य वास्तव्य आहे. हे आदिवासी लोकांचे मुख्य वास्तव्य आहे. आदिवासी लोकांच्या कोरकू, कोलामी, गोंडी, कोरमाटी अशा अनेक प्रकारच्या बोलीभाषा आहेत. आदिवासी लोक आपल्याच परंपरेचा ठेवा आहे. आदिवासी लोक आपल्याच परंपरेचा ठेवा आहे. एक पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कसे जावे हे त्यांना पक्के ठाऊक आहे. एक पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कसे जावे हे त्यांना पक्के ठाऊक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.